27 ऑगस्ट पासून राज्यभरामध्ये गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगानं गणेश उत्सव ज्या भागामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतो तो भाग म्हणजे पुण्याचा भाग. याच पुण्यामध्ये डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करा अशी मागणी जी आहे अनेक संघटनांकडून करण्यात येते, अनेक पर्यावरणप्रेमी नागरिकांकडून करण्यात येते. त्याचबरोबर जे पुनीत बालन जे उद्योजक आहेत आणि भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाचे विश्वस्त आहेत, त्यांनी एक मागणी केलेली आहे की मी अशाच मंडळांना देणगी देणार आहे जे मंडळ जी डीजे मुक्त गणेशोत्सव साजरे करतील. आणि याविषयी नेमकं डीजे चालकांना काय वाटतं हेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही डीजे चालक आहेत, त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही डीजे चालक आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. दादा, सध्या एक मागणी होतीये की डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करा, यावर आपली प्रतिक्रिया काय?
मी बबलू रमजानी, पुणे साऊंड लाईट असोसिएशनचे अध्यक्ष. आता पुनीत बालन साहेबांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे किंवा लोकांना आवाहन केलेलं आहे की डीजे मुक्त गणेश उत्सव जे साजरा लोकांना करा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर माझं याच्यावरती एकच म्हणणं आहे की जसं त्यांचं स्टेटमेंट आहे की अतिरेक झालेल्या गोष्टी आहेत, तर डीजे मुळे अतिरेक झालेला आहे, पण ते काही व्यावसायिक आहेत जे त्यांच्यामुळे खरंच हा अतिरेक झालेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही असोसिएशन म्हणून आम्ही 7-8 वर्ष याच्यासाठी आम्ही भांडत आहोत. लोकांना याचा आम्ही सगळ्या गोष्टीची कल्पना पण दिलेली आहे, निवेदन दिले आहेत, कमिशनरला दिले आहेत, शासकीय लोकांना दिलेले आहे की खरंच कुठल्या डीजेमुळे लोकांना त्रास होतोय, जे कानाला त्रास होता, जे काही त्रास होतो. त्याच्यामध्ये एक प्रकार आहे महत्वाचा, तो आहे प्रेशर मीड म्हणून. प्रेशर मीड एक असा प्रकार आहे की ते खरंच घातक आहे आणि ते जगात तुम्ही कुठेही बघा, जगातल्या कुठल्याही मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असेल, JBL असेल, विडॉस्क असेल, DNB असेल, ही कंपनी ती वस्तू वापरत नाही त्यांच्या बॉक्सेसमध्ये जे जे साऊंड सिस्टम असते. त्याचं कारण हे आहे की ते खूप घातक आहे आणि त्याची गरज पण नाही आहे. तर हे जे प्रेशर मीट जे प्रकार आहे ते आपल्या पुण्याच्या उपनगरात लोक काय करतात, कारखान्यात बनवतात आणि त्याच्यामध्ये 10 प्रेशर मीट, 20 प्रेशर मीट टाकून त्याचा इतका भयंकर SPL असतो, साऊंड प्रेशर लेवल असते की ते सहनच्या पलीकडे असतो आणि त्याचा विरोध आम्ही करत आहोत, कारण त्याची गरज नाही आणि आपल्या गणेश उत्सवात तर नाहीच आहे, कारण आम्हाला त्याची जाणीव आहे, लोकांना त्याचा त्रास होतो, म्हणून आम्ही 7-8 वर्ष गेले त्याच्यासाठी आम्ही भांडत आहोत की आम्हाला ते नको आहे. आमच्यामध्ये असोसिएशनमध्ये असे मेंबर्स आहेत जे हे प्रकार वापरत नाही.
गणेश उत्सव सगळ्यांसाठी मनोरंजन व्हावं, लोकांनी त्याचा उत्साह घ्यावा, सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा, हेच आमचा विचार आहे.
असं म्हटलं जातं की डीजे चालक जे आहेत ते डेसिबलचं उल्लंघन करतात, जे काही कोर्टाने निर्देश दिलेले आहेत त्याचं उल्लंघन केलं जातं असं म्हणतात.
नाही, डेसिबलचा उल्लेख का होतो, परत मी त्याच वरती येतो. प्रेशर मीट जो आहे तो हाय SPLचा एक युनिट आहे, तर ऑफकोर्स तुम्ही जे ते वापरले तर त्याच्यावरती ते डेसिबलच्या पुढे जाणारच आहे. म्हणूनच आम्ही परत त्याच्यासाठी पण त्या प्रयत्नात आहोत की ते बंदी आली पाहिजे त्याच्यावरती. नॉर्मल तुम्ही जे ब्रँडेड स्पीकर तुम्ही ऐका, तुम्ही 10 फुटानंतर तुम्ही थांबा 10 फुटासमोर, तुम्हाला बिलकुल त्रास होणार नाही, कारण ती सिस्टम तशी डिझाईन केलेली असते. आपल्या इथे तसा प्रकार नाही होत. मॅक्सिमम लोक ते प्रेशर मीट वापरतात, म्हणून त्याचा डेसिबल पण जास्त होतो ऑब्व्हियसली, कारण त्याचा प्रेशर जास्त आहे. त्यासाठी आम्ही त्या प्रेशर मीटसाठी आम्ही भांडत आहोत इतके दिवस, आणि ते लोकांना आम्हाला त्रास द्यायची बिलकुल इच्छा नाहीये. आमची मेन इच्छा काय आहे की बाबा आम्ही आज 30 वर्ष झाले, कोण 50 वर्ष झाले या व्यवसायामध्ये आहे. 50 वर्ष आधी पण गणेशोत्सव व्हायचा ना, लोक त्याचा आनंद घ्यायचे, आता पण घेत आहेत. तसंच आम्ही. आणि दुसरी गोष्ट आहे की ते अश्लीलता जी असती, जे मंडळाची पोरं करतात, ट्रॅक्टरवर उभे होऊन शर्ट काढून डान्स करतात, त्याचा आम्ही बिलकुल निषेध करतो. आम्हाला पण त्या गोष्टी पटत नाही, पण त्या गोष्टी आमच्या हातात नाही, ते प्रशासन आणि पोलिसांच्या हातात आहे. आणि तिसरी अजून एक महत्वाची गोष्ट आहे की पुनीत बालन साहेबांनी सांगितलेले की गाणी, अश्लील गाणी वाजू नका. अश्लील गाणी म्हणजे नक्की कुठली अश्लील गाणी? बरे, अश्लील गाणी हे आम्ही मॅन्युफॅक्चर करत नाही, आम्ही बनवत नाही गाणी. गाणी बनवणार कोण वेगळा असतो. जेव्हा एक डीजे जेव्हा तो वाजवतो सिस्टमवरती, त्याला पण मागणी असती मंडळांकडून की हे गाणं लाव, ते गाणं. तो मनातनं लावत नाही, त्याला जेव्हा मागणी असते तेव्हा तो लावतो. It's very simple, म्हणजे एकदम सरळ गोष्ट आहे.
म्हणजे ह्या आवाजामुळे आपण बघतो की अनेकांना कानाच्या समस्या, बहिरेपणा येतो, अनेकांना हृदयविकाराचे झटके येतात. हे जे कार्यक्रम झाल्याच्या नंतर अशा पद्धतीच्या समस्या उद्भवतात.
नाही, पहिली पहिली गोष्ट मला एक सांगा, याचं सायंटिफिक रिझन कोणी दिलेलं आहे का आपल्याला की याच्यामुळे त्या माणसाचा त्याला हृदयविकार आलाय किंवा आहे का कुठे सर्टिफिकेट आहे का डॉक्टराचा? कदाचित त्याला आधीपासून काहीतरी हेल्थचा इश्यू असेल, त्याला काहीतरी विषय असेल म्हणून तो होत असेल असं मी म्हणतोय. दुसरी गोष्ट, कानाला त्रास होतो, मी परत तेच सांगतोय तुम्हाला, तर प्रेशरची मिड हाय फ्रिक्वेन्सी ती इतकी कानासाठी घातक असती. आम्ही मागच्या वेळेस कमिशनर ऑफिसला जाऊन आम्ही डेमो पण दिला, तेव्हा ॲडिशनल कमिशनर होते रंजन कुमार साहेब, त्यांना सगळ्या गोष्टी दाखवून दिल्या की सर हे अशा अशा प्रकारचं प्रेशर मीड आहे, हे खरंच घातक आहे, याच्यावरती काही ना काही ॲक्शन तुम्ही घेतले पाहिजे. त्याच्याबद्दल न्यूजमध्ये त्याचे हे पण आले, न्यूज पण आले, त्याचे बातम्या आले, पण त्याच्यावरती काय ॲक्शन घेण्यात नाही आली.
तर मला सांगा, असे आता डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करा अशी मागणी काही जणांकडून करण्यात येते. डीजेच्या ह्या उद्योगावर किती जण आधारित आहेत?
डीजेच्या उद्योगावर सर्वसाधारणपणे पुण्यात आमची जी पुणे असोसिएशन आहे त्यामध्ये जवळजवळ 800 ते 1000 सभासद आहेत आणि पुण्याच्या आजूबाजूला मिळून साधारण एक 3 ते 3,500 डीजे व्यावसायिक आहेत आणि त्यांच्यावरती अवलंबून असलेले त्यांचे कुटुंब, त्यांचे कामगार, त्यांचे ट्रान्सपोर्टेशनची ती व्यवस्था, त्यांची कुटुंब असे साधारण एक 3 ते 3.5 लाख लोक अवलंबून आहेत या व्यवसायावर. आणि मुळात या व्यवसायाच्या बाबतीत जे तुम्ही प्रश्न विचारताय डीजे मुक्त किंवा हे, तर या बाबतीत मी तर असं म्हणेल की हा गणेशोत्सव आता पुण्यापुरता मर्यादित नाही राहिलेला. पुण्याचा गणेशोत्सव हा भारताचा तर झालाच आहे, परंतु जगाचा झालेला आहे. आणि या गणेशोत्सवात ध्वनी ही आवश्यक असणारी गोष्ट आहे. त्यामुळे ह्या पद्धतीचं त्यांचं जे काही म्हणणं आहे की डीजे मुक्त, त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलंय ते अगदी योग्य आहे. परंतु मागच्या वर्षीपर्यंत आम्ही आमचे असोसिएशन व पोलीस प्रशासन यांचा योग्य समन्वय होऊन प्रत्येक त्यांच्याही गोष्टी आम्ही काही ऐकून घेतल्यात, त्या आमच्या सभासदांपर्यंत पोहोचवल्यात. आमची आत्तामध्ये मध्यंतरी मिटिंग झाली, त्यामध्ये आम्ही कसं काय काम करायचं आपल्याला आणि ते कसं व्यवस्थित झालं पाहिजे याबद्दल सभासदांना सगळं समजून सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ज्या वेळेला आम्हालाही त्यांना त्यांच्या पद्धती जे नियम आहेत त्यांचे बंधन ठेवून आम्ही काम करायचे आहे आम्हाला. परंतु असं जर काही ही वेगळी जर लाट निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आहे की डीजे मुक्त, तर आम्हाला पोलिसांबद्दल काहीच म्हणणं नाही आमचं, किंवा त्यांनी जे काही त्यांचं म्हणणं मांडलं ते किती मंडळ ऐकतायत ते बघू, आता दिसेलच येणाऱ्या दिवसात. आणि ह्या गोष्टीमुळं पोलिसांनी आम्हाला मागच्या वर्षीपर्यंत जे काही सपोर्ट केलेला आहे त्याच पद्धतीचा सपोर्ट याही वर्षी राहील आणि याही वर्षी निर्विघ्न गणेशोत्सव पार पडेल अशी आमची खात्री.
काही पर्यावरण प्रेमी असं म्हणतात की डीजे मुक्त असावा, गणेशोत्सव असा असावा, त्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
पर्यावरण प्रेमी म्हणतात ती गोष्ट बरोबर आहे की पक्ष्यांना प्राण्यांना त्रास होतो, परंतु तेवढे 12 तासच त्रास होतो का? त्याच्यानंतरचे जे काही गोष्टी आहेत, आज पुणे शहरातल्या चिमण्या का गेल्यात? तुमच्या खिशातल्या मोबाईलमुळे गेल्यात. त्याचं रेडिएशन जे आहे त्याच्यामुळे हे पक्ष्यांना त्रास होतो. मग आता मोबाईल टाकून द्यायचा का, का नाही वापरायचं का? असं नाही करता येणार. ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टी आहेत, आता उत्सव म्हणल्यानंतर तो शांततेत होईल का?
त्याचा जल्लोष हा व्हायलाच पाहिजे. ज्यांना खरंच प्रॉब्लेम आहे, स्वतः ज्या एखाद्या व्यक्तीला माहिती आहे की मला हार्टला प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी आमची अशी विनंती की त्यांनी त्यामध्ये भाग घेऊ नये. त्यामुळे ह्या बऱ्याच लोकांना अशी उदाहरणं मिळतात की हृदयाचा त्रास झाला आणि अटॅक आला आणि पण मुळात ज्यांना माहिती आहे की आपलं हेल्थ खराब आहे तर त्यांनी समाविष्ट नको व्हायला पाहिजे या अशा प्रकारच्या प्रोग्राममध्ये.
तुम्ही काय सांगाल की आपण बघतो की अश्लील गाणे हे यामध्ये लावले जातात असं म्हणतो.
तर काही ठिकाणी असं होतं की अश्लील गाणे जे पुनीत बालन साहेब बोलतात ते की अश्लील गाणे लावले जातात, तर कुठल्याच प्रकारे अश्लील गाणे हे डीजे लावत नाही. तर ती काही मंडळांची रिक्वेस्ट असते की तुम्ही हे गाणे लावा, किंवा कुठलाही डीजे गाणे बनवत नाही, तर ते जो कोण प्रोड्युसर असेल तो बनवतो. तर तुम्ही डीजेला टार्गेट करण्यात काय अर्थ नाही की तुम्ही अश्लील गाणे वाजवतो म्हणून. जेव्हा मंडळ रिक्वेस्ट करतं तेव्हाच डीजे ते हे करतो, तेव्हाच डीजे वाजवतो. पण सगळीच अश्लील गाणे वाजवले जात नाही गणेशोत्सवात, काही प्रमाणातच असतात, एकात दोन वाजतात. तुम्ही जर का टार्गेट करत असाल की साऊंडवरती अश्लील गाणे वाजतात, तर तुमच्या एका स्टेटमेंटमुळं व्यवसायावरती प्रभाव पडतो आमच्या. आणि ह्या व्यवसायावरती एक जण नाहीये, खूप सारे लोक आहेत. डीजे आला, साऊंड मालक आला, त्यांचं ट्रॅव्हलिंग आलं, सर्व गोष्टी आल्या. तर तुम्ही कोणताही व्यापारी येईल आज पुण्यात आणि स्टेटमेंट देईल की डीजेमुळं अश्लील गाणे वाजते ते आणि वातावरण खराब होते, असं होत नाही. त्या व्यापाऱ्याच्या आधी गणेशोत्सव साजरा होतच होता साऊंड सोबत आणि नंतरही होतोय. तर असं काही नाही की अश्लील गाणेच वाजतात.
दादा, मला सांगा की जी आता डेसिबलची एक मर्यादा जी कोर्टानं ठरवून दिलेली आहे ती फॉलो करण्यासाठी अडचण काय?
अडचण काही नाही, आमची अडचण जेवढीच आहे. आम्हाला प्रशासनाला आम्ही स्वतः होऊन सांगितलेलं आहे का याचा आमचं असोसिएशन म्हणून, किंवा ज्या गोष्टीचा त्रास होतो तुम्ही त्याच्यावरती लक्ष द्या. जी गोष्ट चांगली आहे त्याला तुम्ही चांगलं हे द्या, आणि विदाऊट साऊंड आणि लाईटच्या शिवाय ते म्हणजे उत्सव साजरा होणे शक्यच नाही.
दादाजी,
दुसरी गोष्ट मला एक सांगायचं तुम्हाला, डेसिबलचा जो तुम्ही मुद्दा घेताय, डेसिबलचा मुद्दा फक्त साऊंडमुळेच होतो का? फक्त साऊंड लावल्यामुळे डेसिबल वरती जातो का? ठीक आहे, आता ते म्हणतायत, ते आवाहन करतायत मंडळाने की तुम्ही ढोल ढोल पथकच लावा म्हणून. पण ढोल पथक ठीक आहे, आम्हाला त्यांचं काही हे नाहीये की आम्ही त्यांच्या विरुद्ध नाहीये, ते पण आमचेच भाऊबंधू आहेत, ते त्यातले पण काही असे आहेत की त्यांचा पण त्याचा रोजगार चालतो त्याच्यावरती, पण तो पण डेसिबलच आहे ना शेवटी, नॉईज आलं की डेसिबलच आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, डेसिबल मोजताना आपण अँबियन्स नॉईज बघतो का की त्या त्या ठिकाणचा अँबियन्स नॉईज किती आहे? आम्ही सिस्टम जेव्हा बंद ठेवतो, तुम्ही आधी अँबियन्स नॉईज घ्या, त्या वेळेचा अँबियन्स नॉईज किती आहे. फॉर एक्झाम्पल, आता मी तुमच्याशी बोलतोय तर माझा अँबियन्स नॉईज अराउंड 70 डेसिबल.
हॉर्न वाजला की तो 90 डेसिबल पर्यंत जातो. मग ह्या डेसिबलचं काय? म्हणजे सगळं जे 100 110 डेसिबल जे उत्सव झाल्यानंतर बातम्या येतात की 110 डेसिबल पर्यंत गेलेला मुद्दा आहे, ते 110 डेसिबल फक्त आम्ही थोडी केलेलं आहे. ते अँबियन्स नॉईज आहे, ते तुम्ही कॅल्क्युलेट करा आणि ते आमच्याशी बोला. आणि मुळात हा जो कायदा आहे हा 1986चा कायदा आहे, सुप्रीम कोर्टाचा आहे, ते अंमलात आणलं 2005 मध्ये. तेव्हाचा जो अँबियन्स नॉईज होता त्या हिशोबाने त्यावेळेस ते मान्य केलं, मान्य झालं, आम्हाला मान्य आहे. पण आत्ताचा अँबियन्स नॉईजचं काय? म्हणजे डेसिबल फक्त आम्हीच ओलांडतो असा नाहीये विषय.
आता जे डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करा म्हणतायत त्यांना काय सांगा?
नाही, मला त्यांना एकच सांगायचंय की अशा एकदम ऐन वेळेस असे स्टेटमेंट किंवा आवाहन करतायत की पुनीत बालन साहेब की तुम्ही डीजे मुक्त करा, डीजे मुक्त गणेश उत्सव साजरा. एकदम ऐन ऐन मोमेंटला तुम्ही सांगताय तर कसं आहे की आम्हाला पण आमचे इन्व्हेस्टमेंट आहे, दरवर्षी आम्हाला आमचं सिस्टम अपग्रेड करावं लागतं, काही नवीन आलं तर त्याच्यामध्ये पैसे लावावे लागतात, तर आमचे पैसे असतात, परत आमचं कुटुंब आहे, आमच्या मागे काम करणारे 5, 6, 10 लोक आहेत, असं मिळून हा एक मोठी संख्या आहे. त्याचा रोजगारचा विषय काय, कोण विचार करणार याच्याबद्दल, हे पण थोडंसं लक्षात घेऊन पुनीत बालन साहेबांनी थोडा विचार करून बोलावं.
या बाबतीमध्ये तुमचं काही प्रशासनाशी वगैरे काही चर्चा वगैरे झालेली आहे का? मीटिंग झालेली आहे का? आता गणेशोत्सव आहे, डीजे चालक आहे, त्यांच्यासोबत काही मीटिंग वगैरे झाली आहे?
नाही, यावर्षी तरी आत्ता इतक्यात झालेली नाहीये किंवा आम्हाला काय बोलवण्यात आलेलं नाहीये. पण मागचे 7-8 वर्ष जे आमच्या असोसिएशनमधले जे पदाधिकारी आहेत, ज्यांना या गोष्टीचे ज्ञान आहेत की काय कुठल्या गोष्टीला खरंच त्रास होतोय, कुठल्या गोष्टी वरती बंदी आणली पाहिजे, अशा 7-8 वर्ष झाले आम्ही या गोष्टीचं आम्ही निवेदन सरकारला दिले, प्रशासनाला दिले की आणि लोकांना पण आवाहन केलेलं आहे की अशा गोष्टीचे साऊंड सिस्टम तुम्ही वापरू नका.
मागील वर्षी पोलीस प्रशासनाला आम्ही जे काही डेमो दिले त्याविषयी जे त्यांनी सगळं आत्मसात करून मागीलही वर्षी त्यांच्या सहकार्यामुळं योग्य त्या पद्धतीने गणेशोत्सव पार पडला आणि याही वर्षी त्याच पद्धतीने त्यांच्या सहकार्याने असं तुम्ही जे म्हणताय डीजे मुक्त, तसं नसून सगळ्या पद्धतीने व्यवस्थित जल्लोष करून हा गणेशोत्सव साजरा होईल अशी आम्हाला खात्री आहे.
आपण बघितलं की ज्या पद्धतीची काही लोकांकडून जी मागणी होते की डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करा, त्यावरती डीजे चालकांचं काय म्हणणं आहे हे आपण आता जाणून घेतलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.